JALGAON JAMOD तालुक्यासह नगरात विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे एकतीसावी जयंती साजरी करण्यात आली. महामानवास अभिवादन करून संध्याकाळी मिरवणुकीत सर्व जाती धर्माचे लोक सामील होऊन आनंद व्यक्त करीत होते. गेल्या दोन वर्षापासून देशात कोरोनाचा प्रादुर्भाव असल्याने राज्य सरकारने निर्बंध आणले होते. मात्र यावर्षी महामारी कमी झाल्याने चौदा एप्रिल रोजी मोठ्या उत्साहात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली. पंचशील नगर, सिद्धार्थनगर, भीमनगर, गौतमनगर या चारही नगरामध्ये दोन दिवसा अगोदर पुतळ्याला सजून रोषणाई लावून सकाळी पूजापाठ करून बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. डॉक्टर संजय कुटे, स्वाती वाकेकर, प्रसेनजित पाटील, सर्व पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी महामानवाला अभिवादन केले. साडेपाच वाजता चारही मिरवणुका रथावर बाबासाहेब यांचा पुतळा सजून रोषणाई करून निळे फेटे, रुमाल व उपासिका यांनी पांढरी शुभ्र साडी घालून जय भीमच्या घोषणा देऊन डीजेवर महामानवाचे गाणे लावून नाचत होते. जय भीमच्या नाऱ्यांनी जळगाव नगरी दुमदुमून गेली होती. प्रत्येक नगरातील मिरवणुकीत हजारो संख्येने धम्मबांधव उपस्थित होते. मनीष ताडे, विदर्भ न्यूज, जळगाव जामोद.